Hundred days policy जी त्यांनी सुरुवात केली आहे, त्या पॉलिसी अंतर्गत देवेंद्र भाऊंना माझी विनंती आहे की ते रिअल इस्टेट क्षेत्रात सुद्धा त्यांनी ती पॉलिसी लागू करावी.
कुठलाही बिल्डिंग प्लॅन सबमिट झाला आणि तो ज्यावेळेस मंजूर होईल, त्यावेळेस मंजूर होताना जशी आपल्याला एक पैशाची रिसीट मिळते किंवा एक ठप्पा काय मिळतो, जे काय मिळत असेल, त्यासोबत एक अजून पत्र प्रपत्र त्याला लागेल. त्या प्रपत्रात तुम्ही बिल्डिंग प्लॅन सबमिट केल्यापासून तो कोणाच्या टेबलवर गेला, त्याला किती वेळ त्यांनी घेतला, असं प्रत्येकाची हिस्ट्री त्याच्यावर असेल आणि त्या हिस्ट्री सहित तो बिल्डिंग प्लॅन आपण मंजूर करू. म्हणजे मग झारीतले शुक्राचार्य कोण आहे हे आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी समजेल. तर ही एका छोट्या सिंपल इंटरव्हेन्शननी मला असं वाटतं की आपण ह्या ज्या अडचणी आहेत त्या निश्चितपणे दूर करू शकू.